नमस्कार, तुमचं सर्वांचं Hemangi Patil या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवलेली आहे veg Biryani, तीसुद्धा सोयाबीनची, एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी झालेली आहे. भातसुद्धा पाहू शकता एकदम से सुट्टा सुट्टा असा मस्त असा झालेला आहे, एकदम दाणेदार. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक मी कढई घेतलेली आहे. कढई चांगली गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये साधारण चार चमचे मोठे मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये आता मी एक चम्मच साजूक तूप टाकलेलं आहे. जर तुम्हाला तूप नसेल आवडत तर तुम्ही स्किप केलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आता यामध्ये मी खडा मसाला घेतलेला आहे. त्यामध्ये तेजपत्ता, काळी मिरी, लवंग घेतलेला आहे. त्यानंतर लसूण आणि मिरच्या घेतलेल्या आहेत, लांबसर कापून अशा घेतलेल्या आहेत. आता व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगला खडा मसाला शिजवून द्यायचा आहे. साधारण दोन मिनिटं आपल्याला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी साधारण दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, ते सुद्धा व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत चवीनुसार. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून साधारण पाच मिनिटं आपल्याला कांदा आणि टोमॅटो चांगला शिजवून घ्यायचा आहे. आता आपण झाकण काढून पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मटर टाकलेले आहेत. मटर मी फ्रोझन वापरलेले आहेत, ते सुद्धा मिक्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर हळद आणि मसाला टाकलेला आहे. मसाला मी घरगुती घेतलेला आहे. आता व्यवस्थित असं साधारण दोन मिनिटं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी बारीक सोयाबीन घेतलेले आहेत, ते पाण्यामध्ये दहा मिनिटं मी ठेवून दिलेले होते, त्यामधलं संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित असं चांगलं साधारण पाच मिनिटं मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा यावर आपल्याला झाकण ठेवून पाच मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपले सोयाबीन चांगले शिजलेले आहेत, एकदम टेक्स्चर पाहू शकता मस्त असं आलेलं आहे. त्यानंतर आता मी कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे, ती सुद्धा व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर मी यामध्ये गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला मी घरगुती वापरत आहे, तुम्ही यामध्ये बिर्याणी मसाला सुद्धा वापरू शकता. त्यानंतर यावर मी शिजवून घेतलेले बासमती टाकून घेतलेले आहेत. बासमती व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत. त्यानंतर यावर मी गरम मसाला टाकलेला आहे. त्यानंतर मी ऑरेंज रंग यामध्ये टाकून घेत आहे, म्हणजे आपल्या बिर्याणीला चांगला कलर सुद्धा येईल. आता यामध्ये मी साधारण दोन ते तीन चम्मच केवडा वॉटर टाकून घेतलेला आहे. पुन्हा एकदा बारीक चिरलेली कोथिंबीर यावर टाकून घ्यायची आहे.
आता यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. एक तवा गरम करून घेतलेला आहे, त्यावर आता मी कढई ठेवून घेते, म्हणजे आपल्या बिर्याणीला चांगला दम लागेल. तर तुम्ही पाहू शकता आता मस्त असा दम लागलेला आहे. आता यावर मी एक प्लेट ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये कोळसा टाकून घेत आहे. त्यानंतर यावर मी एक चम्मच साजूक तूप टाकत आहे. तुम्ही या जागेवर तेलाचा सुद्धा वापर करू शकता. यावर झाकण ठेवून साधारण पाच मिनिटं आपल्याला चांगला दम देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता बिर्याणी आपली किती मस्त अशी झालेली आहे, एकदम दाणेदार झालेली आहे. भात तुम्ही पाहू शकता किती सुटसुटीत असा झालेला आहे, मस्त असा टेक्स्चर आलेला आहे. जर तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केला, शेअर नसेल केला, सबस्क्राईब नसेल केला तर नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.